ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
या ठिकाणी व्यासपीठावर आमच्या भगिनी आहेत. भारतीय जनता पार्टीने पहिलाच एक भगिनीला पन्नास वर्षा काळामध्ये पहिल्यांदा भारतीय जनता पार्टीचा अध्यक्ष केलं, त्याबद्दल ते पहिल्यांदा आम्ही सगळे अध्यक्ष एका व्यासपीठावर आहे. त्यामुळे आमच्या भगिनीचं मी त्यांच्यावर वीस वर्ष पंचवीस वर्ष काम करतो, त्यांना देखील अध्यक्ष झाल्याबद्दल आम्ही सगळेजण तुमच्या ठिकाणी अभिनंदन करतो. एक महिला आहे आणि आमच्यासारख्या पुरुष मंडळांनी महिलांना मान दिला पाहिजे, सन्मान दिला पाहिजे. पण पार्टीला देखील थोडं आपण अध्यक्ष म्हणून नात्याने सांगा, कुठलाही कार्यक्रम तुमच्या पार्टीचे लोक अनेक हँग करायला लागले. जो परवा विमानतळाचा कार्यक्रम आहे, ह्या शहराचे खासदार आहेत, पहिला मान सन्मान त्यांना भाषण दिलं पाहिजे होतं, पण तुमच्या पार्टीच्या लोकांनी ते हँग केलं आणि आमच्या ताईंना त्या ठिकाणी भाषण केलं नाही. ही वेळ आहे जगदीश पटेल, तुम्ही मला छेडला म्हणून बोलायची वेळ आहे, असं काय करू नका. विमानतळ सगळ्याच आहे, विमानतळासाठी सगळं पाठपुरावा केलेत, ते अनेक वेळा उपोषण केलेत, सभागृहामध्ये बोललेले आहेत. मग अशा लोकांना टाळून तुम्ही पक्षाच्या वतीनं कार्यक्रम हँग करण्याचं काम करता, हे दुर्दैव आहे. म्हणून मी काँग्रेस पक्षाला मोठ्या मनाने ते तुम्ही अध्यक्ष झालात आणि पहिल्याच कार्यक्रमाला तोही कार्यक्रम सुशील पानपट्टेचा सगळ्या पक्षाला घेऊन करणारा असा आमचा एक नेता आहे, त्याबद्दल आपण त्यांच्या मनापासून ह्या ठिकाणी टाळ्या वाजवूयात.